सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ केशोरी कनेरी यांच्या वतीने एक गाव एक गणपती उपक्रमाची संकल्पना गेल्या तीस वर्षापासून राबवून एक आदर्श निर्माण करण्याची किमया केशोरी कनेरी येथील नागरिकांनी साकार केली. या गणेशोत्सव दरम्यान केशोरी कनेरी येथे अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून केशोरी कनेरी ग्रामवासियांनी एक प्रकारे गणेश उत्सवाला सामाजिक एकतेचे स्वरूप बहाल केले. तर एक गाव एक गणपती उत्सवामुळे गावात एकोप्याचे वातावरण असते. यामुळे केशोरी कनेरी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा मोठा हातखंडा असतो हे विशेष. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.